मंडळी, नेत्रा vlog मध्ये सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपल्यासाठी मी आमच्या शाकंभरी देवीची पौष पौर्णिमेनिमित्त छान असं कार्यक्रम असतो, त्याच्या सजावटीचा व्हिडिओ शेअर करत आहे.
दीड वाजता दीड वाजता दीड ते दोन दरम्यान.
जे माझ्या चॅनलवर अजून नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करायचं आहे. हे बघा, देवांग कोष्टी समाज ट्रस्ट पौष पौर्णिमेचं सजावट खूप छान अशी सजावट केली आहे मंदिराला, <clears throat> lighting वगैरे लावून. हे बघू शकता आपण, आतमध्ये हा मंडप आहे. मंडपाला पण खूप सुंदर अशी लाइटिंग बनवली. बघू शकता आपण किती सुंदर आहे. हा सभा मंडप आहे. हे बघा, देवीची पालखी आहे, मिरवणुकीच्या वेळेस ती निघणार आहे. किती छान सुंदर अशी सजवली बघा. यामध्ये देवीच्या पादुका घेऊन मिरवणूक काढली जाते. देवीचा अभिषेक सोहळा सुरू आहे, त्यामुळे साडी नेसवण्याचं चालले आहे काम. हे बघा, अभिषेक काका करत होते. हे बघा, काका आहेत. ही आमची चौंडेश्वरी माता आहे, शाकंभरी देवी. छान असं दर्शन घ्या. हे बघा किती छान सुंदर असं मंदिर, सजावट खूप सुंदर केली आहे मंदिराची. दर्शन घेताना आमचे हे देवीचं सुंदर असा व्हिडिओ, त्यामुळे पटापट लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं, म्हणजे तुम्हाला पुढच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे बघा, काका मदत करतायत देवीला साडी कशी घालायची ती. खूप सुंदर काका खूप वर्षापासून आहेत सेवेमध्ये मंदिराच्या. धन्यवाद.